बरं वाटेल का?
अरे तिकडे राही नाही झालं तर इथे काय सांगतीस त्या बरं वाटे नाही तर राहील त्या.
मग मग तुम्हाला मारलेलं बरं वाटेल का मला आधी सांगा.
ऐक
आधी मला ह्याचं उत्तर पाहिजे सांगा. आज तुम्ही पुढचं बोलू नका, मला आधी याचं उत्तर पाहिजे. उत्तर म्हणजे उत्तर.
ऐक रिया,
मी ऐकणार नाही काय. पहिलं मी सांगितलेलं ते उत्तर आहे, त्याच्या आधी उत्तर सांगा मला.
हो ऐक, ते हागलं हे ते मुसतलं माझ मा धूस म्या घर ठाव काय कवड्यावर त्या राहणार इथे
पण ते मी आहे ना, मी तिकडे पण नेणार
कसं नेणार आणि कुठे ठेवणार तू तिथे नेऊन कुठं ठेवणार जागा सांग.
देतो आता ते ठेवतो कुठं पण.
आणि तिथे बी हकताय मुकताय कोण काढणार? ते शाळेत जाणार सकाळ उठून रोज, ते दिवसभर त्याच्या पोटास कोण घालणार, कोण करणार मा सांग.
मग तेच बोलत होतो ना मी.
काय बोलत होतीस ते तेच काय बोलत होतीस सांग. अरे
अगं पण त्याला खायला भेटते का?
मग काय तुम्ही ना खायचा खाऊन जगताय ते मिळेनंतर राही नाही. आम्हाला आमच्या घरातलं ते दुसऱ्याचं मांजर अशी सगळे बर भावडोळा त्यांनी खेळ मिळेल नाही म्हणून आम्ही घरात आणून ठेवा, घरात आणून ठेवा दुसऱ्याची सगळी
पण ते कुठे त्याला रात्री मारून टाकतील.
टाकी ना कामाने काय
मग तुम्हाला मारलेलं बरं वाटतंय का?
हो.
आधी मला यायचं पाहिजे.
आमच्या फुड्यात आमचं झालं तर माझ्यानंतर बघ दुसऱ्याचं ते अशी पडवून जात्यात.
दुसऱ्याचं नाही ओंकार पाठ लावून पाठीमागं येतच ते बिचार.
पुन्हा विचार
ओंकार दादाच्या पाठीमाग.
लई शाना जरी बंद कर रडतल
आज मी आणणार ते वा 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 पाहिलं.
त्या हाणणार आता हाणते मांजर हाणतो बशीत बसू तो घेऊन जा जाणार जा जोड्या जाणार नाही
मी बदला पडलं तर
बसू जागा तो मांजर आणून दे त्यात गाडीत बसवून ये घेऊन जाई नाही तो जाती खाई उतारतीस तिथे खैतले पैसे देतीस.
जर त्याला उद्या सकाळी मला ते तिथं दिसलं नाही ना,
आबा मांजरं बाई एका जाग्यावर राहणार तिले का तुझ्या ती हा कसा आता इथे राह म्हटल्या मुखाच्या घरात तीस तशी मांजरं बी घरोघर फिरव जातली राहत्यात. त्या हे मा ज्ञान सांगू नकोस त्या राहतीस आहे तेच.
एकटी इथं व्हिडिओ करायला लागले रेकॉर्ड. ते बघ तिकडं मोबाईल बघ कुठे लावलाय.